शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेऊयात ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागतं, जेणेकरून आपल्याला त्वरित नुकसान भरपाई मिळवता येईल. त्यासाठी जाणून घेऊया ओला दुष्काळ जाहीर कधी होतो. जर तुमच्या भागात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो, यामुळे तुम्हाला सरकारी मदत देखील मिळू शकते. पीक विमा कसा मिळवायचा ते आता पाहूया. जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यानंतर 72 तासाच्या आत तक्रार करावी आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवता येते. पीक विम्याचा फॉर्म भरताना हे मात्र लक्षात ठेवा. तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या. पीक कापणीच्या प्रयोगावर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा. तर शेतकरी बंधूंनो, सावध रहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा. आपल्या इतर शेतकरी बंधूंना देखील ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.